हा आहे भंडाऱ्याचा लाखनी तालुक्यातील किटाडी बाजार इथला दिव्यांग योगेश रवींद्र पाटबांधे. योगेशच्या नावावर एक दोन नव्हे तर तब्बल 48 राष्ट्रीय पदके आहेत. त्याने जिंकलेल्या पदकांमध्ये 18 सुवर्ण, 16 रौप्य आणि 14 कांस्य पदकांचा समावेश आहे. खेळामध्ये देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या या योगेशवर रिक्षा चालवण्याची वेळ आली आहे. बंगलोर, चंदीगड, गाझियाबाद इथं झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत तो सहभागी झाला होता. उत्तर प्रदेशातील पॅरा ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेत त्यानं Maharashtra चे कर्णधारपद देखील भूषवले होते.
जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील किटाडी या गावचा रहिवासी आहे आणि मी <coughs> दिव्यांगाचे खेळामध्ये, पॅरा ॲथलेटिक्स खेळामध्ये जवळपास 2007-8पासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता जवळपास 15 वर्ष झालेली आहेत आणि या 15 वर्षामध्ये जवळपास 4 इंटरनॅशनल, 7 नॅशनल आणि जवळपास 17 ते 18 राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये 50च्या आसपास मेडल घेतलेले आहेत. आणि त्या कामगिरीच्या आधारावरच मला 2019-20चा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दिव्यांग खेळाडू हा माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री आणि बाकी मंत्र्याच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. आणि मला या अगोदर जिल्ह्याचा सर्वात पहिला राज्य जिल्हा क्रीडा पुरस्कार, जिल्हा दिव्यांग प्रेरणा पुरस्कार आणि जिल्हा क्रीडा विशेष पुरस्कारसुद्धा प्राप्त झाले असून मी MA B.Ed आणि M.Edचे शिक्षण घेतले आहे आणि गावीच 2010 ते 2016पर्यंत ज्युनियर कॉलेजमध्ये लेक्चरशिप करीत होतो. परंतु आता उदरनिर्वाहाचं साधन नसल्यामुळे आमच्या दिव्यांग गटाला मिळालेला ई रिक्षा मी चालवत आहे आणि आपला उदरनिर्वाह करत आहे. त्यामुळे मला सरकारकडून मी आता तलाठीची एक्झाम दिलेली आहे आणि पवित्र पोर्टल या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा माझा फॉर्म टाकलेला आहे. तर सरकारकडून अपेक्षा आहे की मला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करावं, ही सरकारकडून अपेक्षा आहे.
Maharashtra शासनानं योगेशचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देऊन गौरव केला आहे. आपल्या अपंगत्वावर मात करत क्रीडा क्षेत्रात यश मिळवणाऱ्या योगेशवर आज रिक्षा चालवण्याची वेळ आली आहे. सरकारनं क्रीडा क्षेत्रातील त्याचं योगदान लक्षात घेऊन त्याला सरकारी नोकरी द्यावी अशी मागणी योगेशनं केली आहे. Max Maharashtra साठी योगेश चक्रधर, भंडारा.